समारोपीय सभेला आपण उपस्थित झाला. आपल्या सर्वांचे पुनश्च या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्व समाज बांधवांचे, सामाजिक संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी, सचिव या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. आपल्याला विनंती करतो की आपल्याला जोरदार या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. मी जय जिजाऊ म्हणेन, आपल्याला जय शिवराय जोरदार म्हणायचं आहे. की पूर्ण जिजाऊ हॉलमध्येच नाही परंतु पूर्ण अकोला शहरामध्ये आवाज गुंजला गेला पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप धन्यवाद दादा. अतिशय थोडक्यात तुम्ही या आजच्या सभेची एकंदरीतच भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मी या ठिकाणी आदरणीय सौरभ दादांना सांगू इच्छिते, या ठिकाणी आज जिल्हाध्यक्ष या नात्याने नमन दादा हे या अकोल्याचा कार्यभार सांभाळत आहे आणि हा कार्यभार सांभाळत असताना अनेक तरुणांना एकत्र करून या संभाजी ब्रिगेडला पुन्हा एकदा नवसंजीवनी देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आणि या रथयात्रेचं आयोजन करण्यासाठी अगदी 15 दिवसापासून ते सातत्यानं आपल्या टीमला घेऊन झटत आहे आणि खऱ्या अर्थानं आज नवीन तरुण या संघटनेशी जुळत आहेत, ही मोठ्या अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा नमन दादांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करेल. या ठिकाणी आपल्याला एक विशेष सत्कार सुद्धा घ्यायचा आहे आणि हा विशेष सत्कार आहे माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी. खरं तर या अकोल्याचे भूमिपुत्र म्हणून जी ही जिजाऊ रथयात्रा काढण्यात आलेली आहे, या रथयात्रामध्ये गेल्या पहिल्या दिवसापासून ते सहभागी आहेत आणि आज दादांसोबत हा संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम ते करत आहेत आणि म्हणून आयोजकांच्या आग्रहास्तव हा सत्कार आम्ही या ठिकाणी त्यांचा आयोजित केलेला आहे. तरी मी माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी आपणास विनंती करेल की आपण हा सत्कार करायचा आहे. त्यासोबतच मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आपणास मी विचार मंचावर आमंत्रित करेल. आपण देखील या सत्कारामध्ये या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. माननीय शिवश्री डॉक्टर गजाननजी पारधी यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतो आहोत.
खरं तर आज आपल्या भारत देशाची परिस्थिती जर बघितली तर इथल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढीस लागलेल्या आहेत. तरुण हे बेरोजगार आहेत. महिलांवरचे अन्याय अत्याचार सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. संविधान धोक्यात आहे आणि ही सगळी परिस्थिती पाहता या ठिकाणी निलेश चव्हाण नावाचे कवी लिहायला लागतात की एक आदमी जलकर खाक हो गया, ए
परिस्थिती पाहता या महापुरुषांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचणे आणि त्यानुसार गोष्टीमुळे जर आपल्या देशाची अधोगती होत असेल तर आपल्याला कुठेतरी त्या गोष्टीतून बाहेर निघणं खूप गरजेचं आहे. देशाच्या आता आपल्या सामाजिक कार्यामध्ये आपल्याला उतरणं खूप गरजेचं आहे. मराठा सेवा संघाचा जो प्रवास आहे तो खूप मोठा आहे आणि कुठल्याही संघटनेचं उज्ज्वल भविष्य जर पाहायचं असेल तर त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जर मेहनती असतील आणि परिश्रम घेणारे असतील तर त्या संघटनेचं बळकटीकरण अजून ताकदीनं, अधिक ताकदीनं होत असतं. म्हणून आपल्याला मराठा सेवा संघाच्या या विचाराचा आता हे जे ज्योत आहे ती आता आपल्याला तेवत ठेवावी लागणार आहे.